भारतात विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे चहा मिळतात. अशाच प्रकारे कोल्हापुरात अख्ख्या महाराष्ट्रात न मिळणारा काश्मीरी गुलाबी चहा मिळण्यास सुरुवात झाली आहे. एका तरुणाने हा चहाचा व्यवसाय सुरू केलाय. त्यामुळे काश्मीरच्या कहवापासून बनवलेल्या गुलाबी चहाची अनोखी चव कोल्हापूरच्या चहाप्रेमींना चाखता येते. Imran shaikh हा कोल्हापूरचा एक तरुण असून तो वेडिंग फोटोग्राफी करतो, पण जोडधंदा म्हणून त्याने कोल्हापूरच्या चहाप्रेमींसाठी एक अनोखा टी स्टॉल सुरू केलाय. साध्या चहा कॉफी बरोबरच काश्मीरी कहवा वापरून बनवलेला गुलाबी चहा विकायला त्याने सुरुवात केली आहे. वेगळी चव आणि वेगळा रंग यामुळे अनेक चहाप्रेमी या ठिकाणी चहा पिण्यासाठी येत आहेत.
ॲक्च्युली आम्ही जानेवारी महिन्यात प्री वेडिंग शूटला गेलो होतो श्रीनगरला. मग तिथे ही कन्सेप्ट बघितली, आवडली कन्सेप्ट. तिथं ह्या चायला नून चाय असं म्हणतात. मग ती कन्सेप्ट आता महाराष्ट्रात अजून कुणी आणलेली नाही आहे. मग डोक्यात आलं की कोल्हापुरात पण फर्स्ट टाइम चालू करायचं आहे. मग तिकडनं त्याची चहापूड, जे जे त्याला इन्ग्रेडियंट्स लागतात ते सगळे तिकडून घेऊन इकडे स्टार्टअप केला इकडे. हा ॲक्च्युली तिकडचा कावा म्हणतो ना आपण, त्यातलाच प्रकार आहे. फक्त हा चहाचा कावा असतो. दुसरा जो कावा असतो तो स्वीट टाईप असतो. ह्याचं बेनिफिट म्हटलं तर तुम्ही हार्टसाठी हा चांगला असतो, अंगातलं कॅल्शियम वाढवतं, प्लस शुगर पेशंटसाठी हा सगळ्यात उत्तमदायक चहा असं मानलं जातो तिकडे.
गुलाबी चहा बनवण्यासाठी काश्मीरहून आणलेल्या विविध घटकांपासून बनवलेल्या कहवाचा वापर केला जातो. हा चहाचा कहवा बनवण्यासाठी देखील बराच वेळ द्यावा लागतो, असंही इम्रानने सांगितलंय.
तो कावा तयार करण्यासाठी साधारणपणे 2 ते 2.5 तासांचा वेळ लागतो. साधारणपणे पाणी प्लस हे इन्ग्रेडियंट्स असं आपल्याकडे आहेत, हे इन्ग्रेडियंट्स असे ते इन्ग्रेडियंट्स पूर्ण टाकायचे. 2 ते 2.5 लिटर पाण्याला कमीत कमी अर्धा लिटरपर्यंत आटवायला लागतं त्याला. तर त्यात त्याचा कलर असा निखळून येतो पूर्ण. रेग्युलर आपला ब्लॅक चहा असा असतो तसं तसं लिक्विड तयार करून ठेवावं लागतं. त्याला आपण कावा म्हणतो, म्हणजे चहाचा कावा ॲक्च्युली तो म्हणतो आपण त्याला. तो करून ठेवायचा, तो 4-5 दिवस जातो, पर आपला असा डेली संपतो. त्याच्यात ते काय करायचं की दूध गरम करायचं, तुम्हाला लागेल तशी साखर वरून घालायची आणि तो कावा वरून टाकायचा. एक उकळी आली तरी तुम्ही तो डायरेक्ट समोरच्या कस्टमरला सर्व करू शकता डायरेक्टली.
दरम्यान इम्रानचे हे चहा सेंटर कोल्हापूरच्या रंकाळ्यावरील अंबाई टँक ते हरिओम नगर रोडवर आहे. साध्या चहा कॉफी बरोबरच गुलाबी चहा, बिस्किट कपातील चहा असे फक्त 12 रुपयांपासून 30 रुपयांपर्यंत वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी मिळतात. त्यामुळे कोल्हापूर शहरातील अनेक चहाप्रेमी या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत. लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.